नमस्कार, मी मयूर कांबळे, महाराष्ट्र टीव्ही लाईव्हमध्ये आपलं सर स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कंधार येथील व्यापाऱ्यांचे आमरण उपोषण. याबाबत सविस्तर वृत्त असे की 7 वर्षापूर्वी नगरपालिकेने अतिक्रमणाच्या नावाखाली दुकान पाडले असून दुकाने अद्यापही तयार करून दिलेली नाहीत. ही दुकाने नगरपालिकेने बांधून देण्यात यावे यासाठी प्रताप मार्केट व्यापारी विश्वस्त मंडळाचे सचिव के फुके, उपाध्यक्ष तमरुद्दीन खमोद्दीन, एम एम कंधारकर हे उपोषणास बसले आहेत. हा आढावा घेतला आहे आमचे नांदेड जिल्ह्याचे प्रतिनिधी किरण जोंधळे यांनी. पाहूयात याबाबत सविस्तर वृत्त.
नांदेड कलेक्टर ऑफिससमोर, जिल्हा कलेक्टर ऑफिससमोर आज या ठिकाणी कंधार येथील व्यापारी आमरण उपोषण करत आहेत. आपण आमरण उपोषण करत आहात, आपली काय भूमिका आहे?
हो,
आपण कशासाठी आमरण उपोषण करताय? नाव सांगा, नाव सांगा, नाव सांगा.
व्यापारी गाळे बांधून देण्यासाठी.
हो,
माझं नाव के के स्वामी, अध्यक्ष प्रताप मार्केट व्यापारी विश्वस्त मंडळ कंधार येथील असून व्यापारी गाळे 2012मध्ये उद्ध्वस्त जे केले ते गाळे बांधून देण्याच्या शासनाने गाळे बांधून देण्याची व्यवस्था करावी आमचं हे म्हणणं आहे. कारण स्थानिक राजकारण यामध्ये आलेलं आहे. या स्थानिक राजकारणामुळे व्यापाऱ्याचा उद्ध्वस्त झाले व्यापारी, त्यांच्या रोजीरोटीचा प्रश्न असल्यामुळे अनेक व्यापारी गाव सोडून गेले, काही हार्ट अटॅकनं मरून गेले. पण स्थानिक राजकारणी पुढाऱ्याला कोणालाही दयामाया येत नाही. त्यासाठी आमची शासनाला विनंती आहे की त्यांनी व्यापारी गाळे बांधून द्यावे, ही आमची सरकारकडून मागणी आहे.
आपली काय भूमिका आहे? आपलं नाव काय?
व्यापारी विश्वस्त मंडळ कंधार मी सचिव आहे चंद्रकांत कोंडीबा फुके.
नाव नाव
आमची विनंती आहे शासनाला की शासनाने आमची दुकानं पाडले आणि त्यांनी त्वरित बांधून द्यावे. कारण हे की आमचा कोणताही कसूर नसताना आमचे दुकानं पाडण्यात आले. त्याला 7.5 7 वर्षाचा काळ लोटला तरी शासनाला जाग येत नाही आणि कुण्या पुढाऱ्यांना जाग येत नाही. कंधारमध्ये तर पुढारी नसल्यासारखंच जमा आहे. त्यामुळं आम्हाला विनंती आहे शासनाला की शासनानेच बांधून द्यावं, का तर आमच्याकडे लक्ष देणारच कोणी नाही. 7 वर्षापासून लेकरं बाळ काय खातात व्यापाऱ्यांचे, त्यांचं कधीतरी विचारपूस करावी आणि सर्वे करावा, त्यांचं कसं झालं काय झालं ह्याबद्दल कुणाचंही लक्ष नसल्यामुळं आम्हाला हे पाहिलं आज इथं उपोषण करण्यापर्यंत वेळ आली, म्हणून आम्ही हे बोलत आहे. आणि सरकारला विनंती आहे आमची की आमचा सर्वे करून आम्हाला दुकानं बांधून द्यावे. आमचं खोटं नाटं करून आमचे दुकानं पाडले. आमचे नमुना नंबर 9 नुसार हक्कदार आहेत आणि आमच्याकडून टॅक्स वसूल करत होता. आम्ही कर भाडेकरू आहेत तरी आमच्या दुकाना पाडण्यात आल्या. हे शासनाने लक्षात घेतली नाही गोष्ट, चूक केली लागतो शासनाने, तरी हे चूक दुरुस्त करून आमच्या दुकानं बांधून द्याव्यात हीच विनंती आहे शासनाला.
प्रताप मार्केट विश्वास मंडल कंधार, उप अध्यक्ष मोहम्मद तनवीरुद्दीन. हमारी विनंती है कि
मोठा आवाज, मोठा आवाज, मोठा आवाज, मोठ्या बोलावं.
क्या कंधार के राजकारण के अंदर दोनों को मिलाकर खाली राजकारण कर रहे हैं, मार्केट नहीं बना रहे हैं। और मार्केट बनाएंगे बोल के बता रहे हैं, 7 साल हो गया, आज तक मार्केट बनाने का नाम नहीं है। और खाली मार्केट बनेंगे बनेंगे कह रहे हैं, तो वो तारीख दे रहे हैं मगर मार्केट नहीं बना रहे हैं।
कंधारकर, BRA Shoppe Kandhar. तर सांगण्याचा उद्देश असा की कंधारच्या राजकारणी लोकांनी राजकारण करू नये. कृपया सगळं रोड लेंथ बघून शासनाच्या रोडच्या आजूबाजूनी रोड सोडून जिल्हा प्रशासन अनिल डोंगरे साहेबांनी तात्काळ सर्व कंधार येथील व्यापाऱ्यांना दुकानं बांधून देण्यात यावी ही नगर प्रशासन आणि मुख्याधिकारी साहेबांना नम्र विनंती. राजकारण पुरं झालं, 60 वर्षे 62 वर्षे होऊन गेलं, पूर्ण तालुके सुधारले, परंतु आमच्या विकास झाला नाही कंधारचा. कृपया विकास करण्यासाठी सर्वांनी सहकार्याची भूमिका देणे ही शासनाला व राजकीय राज्यकर्त्यांना व व्यापारी मंडळींना हेवा द्यावा विसरून सदर सहकार्य करावे ही विनंती.
लवकरात लवकर दुकान बांधून काढण्यात मार्केट तयार करून आम्हाला न्याय देण्यात यावा, असे ज्या व्यापाऱ्यांची भूमिका आहे. महाराष्ट्र टीव्ही लाईव्ह जोडे, कॅमेरामॅन दिलीप लोमटे सहित नांदेड.